पहिल्यांदा मंत्री, काय पहिली प्रतिक्रिया पुण्यात आला?
मंत्रीपद मिळाल्यानंतर पहिल्यांदा पुण्यात आले आणि लोकांचा उत्साह आणि त्यांचं स्वागत, खूप आनंद वाटला. लोकांना किती प्रेम आहे माझ्याबद्दल आणि एवढा चांगला विश्वास पक्षाने माझ्यावर टाकला. खूप महानगरपालिकेच्या दृष्टीने पण खूप चांगलं खातं माझ्याकडे दिलेलं आहे. खूप मोठी जबाबदारी दिलेली आहे. माननीय एकनाथजी शिंदेबरोबर काम करण्याची संधी मिळतेय. या सगळ्या गोष्टींमुळे खूप आनंद आहे.
खरं तर एक दोन नाही तर जवळपास 6 खात्याचे राज्यमंत्रीपद तुमच्याकडे दिलेले आहेत. काय आता कामाची जबाबदारी वाढली?
खूपच जबाबदारी वाढलेली आहे. कारण मलाही माहिती आहे की मी बघितलेलं आहे कामकाज, त्यावेळेस एक खातं सांभाळताना सुद्धा खूप धावपळ होते. 5-5 6-6 खात्यांची जबाबदारी आहे. मार्चमध्ये अधिवेशन पण येत आहे आणि अधिवेशना काळामध्ये पण खूप मोठी जबाबदारी घ्यायला लागते आणि त्यामुळं मला असं वाटतं की पुढचे 2 महिने या खात्यांचा अभ्यास करणं आणि त्याच्यावर पूर्ण लक्ष केंद्रित करून जे पण काम दिलेलं आहे ते व्यवस्थित पार पाडणं ही जबाबदारी फार मोठी आहे.
खरं तर 6 खात्याचे मंत्री असताना महापालिका निवडणूक आहेत, पुणे शहर मोठं आहे, आता काय करण्याचे तुमचं प्रामुख्याने पुण्यासाठी ध्येय असेल?
तुम्ही बघितलं तर जी पण सगळी खाती जी संबंधित आहेत तर पुणे शहराचा विकास करण्यासाठी फार मोठं योगदान या खात्यांतर्फे मला पुणे शहरासाठी देता येईल आणि त्या दृष्टीने आपल्याकडे आता 3 मंत्री आहेत, चंद्रकांत दादा आहेत, मुरली मोहोळजी आहेत. आम्ही तिघं पण बसून पुण्यासाठीचं पुढचं प्लॅनिंग हे तयार करू आणि त्याप्रमाणे निश्चितच पुण्याची डेव्हलपमेंट आणि पुण्याला न्याय देऊ शकतो.
चौथ्यांदा आमदार झाले तर असं वाटलं होतं काही मंत्रिपद का काय अपेक्षा वेगळी होती का?
वेगळं कोणतं खातं अपेक्षित होतं तुम्हाला? वेगळं कोणतं खातं अपेक्षित होतं का?
नाही, पार्टीमध्ये कधीच अपेक्षा मी काही केलेली नाहीये. पार्टीला जेव्हा वाटतं तेव्हा पार्टी विश्वास टाकून देती हे माहीत असल्यामुळं कुठलंही खातं मागितलं नव्हतं.
तर खातं वाटप झालेलं आहे. पालकमंत्री पद घ्यायला तुम्हाला आवडेल का?
ते पालकमंत्री पद पण आमचा पक्ष ठरवतो, सीएम साहेब ठरवतील की कुणाला पालकमंत्री कुठल्या जिल्ह्याचं द्यायचं आणि त्याप्रमाणे ते मिळेल.
साधारण कधीपर्यंत पालकमंत्री पदाचा वाटप होईल? कारण की खाते वाटपाला उशीर झाला, अधिवेशन संपल्यानंतर खाते वाटप झालं. पालकमंत्री पदावरून पण पुण्यामध्ये रसिकेत आहे, दोन्ही दादा आग्रही आहेत पालकमंत्री.
नाही, मला असं वाटतं की कोणीही आता आग्रह कुठल्याही ह्याच्यासाठी आत्ता तरी नाहीये. आपण सूत्रांमधनं आहे की हा आग्रही तो आग्रही, पण सगळे समन्वयाने पालकमंत्रीचं वाटप होतं.
पुण्याच्या दृष्टीने कोणत्या प्रश्नाला तुम्ही प्राधान्य देतात किंवा असं काय तुम्ही नियोजन केले का येत्या काळात? तुम्ही 4 टर्म आमदार म्हणून राहिला आहात, मतदारसंघात ते एकंदरीत पुणे शहरात?
नाही, जसं आता तुम्ही बघितलं की पुण्याची वाहतूक आणि पुण्याचं जे डेव्हलपमेंट आहे, इन्फ्रा डेव्हलपमेंट आणि ह्या सगळ्या गोष्टी, हे खातं पण माझ्याकडे दोन्ही मिळाल्यामुळे पुण्याला नक्की त्याच्यामध्ये मला न्याय देता येईल. आणि पुढचं प्लॅनिंग, जसं मी मतदारसंघाचं प्लॅनिंग आतापर्यंत करत होते, मेट्रो आणि या सगळ्या त्याच्यामधनं आपण मेट्रो बनवतो, ब्रिजेस बनवतो, इन्फ्रा बनवतो, पुण्याची डेव्हलपमेंट, विकास आणि पुणे हे मुंबईच्या धर्तीवर आता मेट्रोपॉलिटन सिटी बनतंय. 34 गावं आलेली आहेत. या सगळ्याचं प्लॅनिंग मला वाटतं हे करूनच पुण्याचा विकास आम्ही निश्चित करू.